महाराष्ट्राची सुप्रसिद्ध श्री करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई मंदिरात भाविकांची हाऊसफुल गर्दी. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. कोल्हापूर येथील श्री करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई साडेतीन शक्तिपीठापैकी पूर्णपीठ असलेले हे मंदिर भाविकांनी पहाटेपासून गर्दी करून गर्दीचा महापूर पाहावयास मिळाला. महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या बाहेरून महिला, पुरुष, भाविक भक्त भक्तांनी या ठिकाणी येऊन नतमस्तक होतात व दर्शन घेऊन आपापल्या गावाकडे रवाना होतात. येथे प्रतिदिवस गर्दी असते. या ठिकाणी कोल्हापूर पोलिसांचा चोख बंदोबस्त नेहमीच असतो. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, कोल्हापूर. आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
शिरपा शिरपा.
हे फोटो काढून घ्या याल मग रूमवर.
जोड्या बांगड्या मंगळसूत्र सगळे.
आई कुठे गेली आता? आपल्या गावात ये मामा, ते कुठे? ए मामा, मला.
मग कुठल्या मंदिरात येतंय की? आम्ही पुढे येतो, अजून थोडं पुढे पुढे पुढे.